घटस्थापना व नवरात्र उत्सवानिमित्त येणाऱ्या सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाई गायकर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख, शिंदेगट. बुधवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी बालासाहेब भवन, कर्जत येथे पक्षप्रवेश सोहळा पार पडला. कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्व व कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत पाथरज जिल्हा परिषदमधील जांभरुक ग्रामपंचायतमधील कामतपाडा येथील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी रायगड जिल्हाप्रमुख श्री संतोष शेठ भोईर, उपजिल्हाप्रमुख श्री भाई गायकर, उत्तर रायगड संपर्क प्रमुख श्री विजूभाऊ पाटील, जिल्हा सहसंघटक श्री अरुण देशमुख, कर्जत खालापूर संघटक श्री शिवराम बदे, कर्जत तालुका संपर्क प्रमुख श्री दिलीप शेठ तामाणे, कर्जत खालापूर संपर्क प्रमुख श्री पंकज पाटील, खालापूर तालुका प्रमुख श्री संदेश पाटील, कर्जत उपतालुका संपर्क प्रमुख संदेश शेठ सावंत, पाथरज जिल्हा परिषद प्रमुख पंढरीनाथ आगज हे उपस्थित होते. तसेच कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.